नमस्कार, मी आशिष गोलतकर, तुमचं EXIM news source आणि तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आजच्या Global Bharari EXIM News मध्ये. आज आहे 25 सप्टेंबर आणि आज आपण बघणार आहोत मुख्य एक्झिम बातम्या, झटपट आणि महत्त्वाच्या अपडेट्स, आजची एक्झिम टीप, नव्याने सुरू केलेलं एक खास एक्सपोर्ट ओरिएंटेड प्रोडक्ट. सुरुवात करूया आजच्या मुख्य बातमीपासून. एक्झिम बँक वाढवणार एक्सपोर्टर्समधील कर्ज सहाय्य. एक्झिम बँकने घोषित केलं आहे की US टॅरिफमुळे प्रभावित एक्सपोर्टर्ससाठी वर्किंग कॅपिटल आणि रिसिवेबल्स बेस्ड क्रेडिट सुविधा वाढवणार आहे. यामुळे textile, chemical, gems and jewellery या निर्यातदारांना मदत मिळणार आहे. बँकेने काही ओव्हरसीज बँकिंग पार्टनर्सच्या रिस्क लिमिट्स कमी केल्या आहेत आणि आफ्रिका एक्सपान्शनवर सध्या बँकेने लक्ष केंद्रित केलं आहे. या माध्यमातून एक्सपोर्ट बेस डायव्हर्सिफाय करण्याची संधी वाढेल. यामुळे एक्सपोर्टर्सना लिक्विडिटी क्रायसिस कमी होण्याची आणि नव्या बाजारपेठेत जाण्याची ताकद मिळेल. DGFTने 2G ethanol निर्यातीला परवानगी दिली. DGFTने कळवलंय की आता 2G ethanol निर्यातीला ऑथरायझेशन आणि सर्टिफिकेशन राहणार आहे. याचा अर्थ आहे की भारतातील बायोफ्युएल उद्योगाला जागतिक बाजारात प्रवेश मिळण्याची शक्यता वाढली आहे. या नियमामुळे sustainability ट्रेंडसोबत भारताच्या एक्सपोर्ट प्रोफाईलमध्ये नवीन आयाम येतील. एक्सपोर्टर्सना नियामक प्रक्रियेची तयारी करावी लागेल आणि सर्टिफिकेशन प्रोसिजर समजून घ्यावी लागेल. ही बातमी विशेषतः रिन्युएबल एनर्जी सेक्टरसाठी महत्त्वाची ठरणार आहे. स्मार्टफोन एक्सपोर्ट्स 39% वाढला. ऑगस्ट महिन्यात भारतीय स्मार्टफोन निर्यातीमध्ये 39% वाढ झाली आहे आणि USला केलेली निर्यात 965 मिलियन डॉलरवर पोहोचली आहे. इंडियन सेल्युलर इलेक्ट्रॉनिक्स असोसिएशन म्हणजेच ICEA ने या वाढीबद्दल माहिती दिली आहे. यामुळे इंडियन मॅन्युफॅक्चरिंग आणि एक्सपोर्ट स्ट्रॅटेजीमध्ये टेक्नॉलॉजी एक्सपोर्टचं वेट वाढलं. एक्सपोर्टर्सना सप्लाय चेन आणि कॉम्पोनंट सोर्सिंग सिक्युअर करावं लागणार आहे आणि हे संकेत देत आहेत की भारत टेक्नॉलॉजी एक्सपोर्टमध्ये जागतिक स्पर्धक होऊ शकतो.
Bharat Australia organic products trade. India आणि ऑस्ट्रेलियाने mutual recognition arrangement MRA sign केली आहे, ज्यामुळे ऑर्गॅनिक उत्पादने ट्रेड सुलभ होणार आहे. हा करार रेग्युलेटरी हर्डल्स कमी करेल आणि मार्केट ॲक्सेस वाढवेल. ऑर्गॅनिक ॲग्रिकल्चर प्रोड्यूस, वाईन इत्यादी कॅटेगरीमध्ये भारतीय एक्सपोर्टर्सना फायदा होईल. एक्सपोर्टर्सना सर्टिफिकेशन आणि रेग्युलेटरी कंप्लायन्स मात्र इम्प्रूव्ह करावी लागतील. हा करार india च्या ऑर्गॅनिक एक्सपोर्ट प्रोफाईलला मोठ्या प्रमाणात मदत करणार आहे. आणि आता वेळ झाली आहे झटपट आणि महत्त्वाच्या बातम्या. रुपया पुन्हा दबावाखाली, पोर्टफोलिओ आउटफ्लोज आणि US धोरण याला कारणीभूत. india US bilateral टॉक्समध्ये टॅरिफ घटवण्याबाबत अपेक्षा आहे. india ने नॉन बासमती राईस एक्सपोर्टसाठी अपेडा रजिस्ट्रेशन अनिवार्य केलं आहे. आणि आता बघणार आहोत आजचं एक्सपोर्ट ओरिएंटेड प्रोडक्ट आणि आजचं प्रोडक्ट आहे मसाले, स्पायसेस. भारताला spice bowl of the world असं म्हटलं जातं. Black pepper, cardamom, turmeric, cumin, coriander, chilli हे मुख्य मसाले आहेत. india चं जागतिक स्पायसेस मार्केट शेअर सुमारे 45% आहे. 2024-25मध्ये मसाले निर्यात 4.2 अब्ज डॉलरपर्यंत गेली आहे. आणि आपल्या ह्या स्पायसेससाठी मुख्य बाजारपेठा आहेत USA, UAE, China, Bangladesh आणि UK. तर एक्सपोर्टर्सना टिप्स: स्पायसेस बोर्ड सर्टिफिकेशन घ्या, विशेषतः ऑर्गॅनिक स्पायसेससाठी. क्लीनलीनेस, ग्रेडिंग आणि मॉइश्चर कंट्रोल यावर लक्ष द्या, हे खूप महत्त्वाचं आहे. रेडी टू यूज ब्लेंड्स, उदाहरणार्थ करी पावडर, गरम मसाला यांचं डिमांड वाढतंय. व्हॅल्यू ॲडिशन करा. पॅकिंग अट्रॅक्टिव्ह ठेवा, कारण इंटरनॅशनल मार्केट्समध्ये शेल्फ अपील खूप महत्त्वाची असते. आणि आता बघूया मसाल्यांवर एक माहितीपूर्ण व्हिडिओ.
भारत हा जगातील सर्वात मोठा मसाल्यांचा उत्पादक आहे आणि ते दिसतं नाही. जर तुम्ही अन्न FMCG निर्यात क्षेत्रात काम करत असाल तर मागणी कुठे आहे आणि त्यात यशस्वी कसं व्हायचं यासाठी एक छोटी माहिती. पहिले थोडक्यात सांगतो.
हा ही जी मध्ये भारताने अंदाजे 6 अब्ज अमेरिकन डॉलर किमतीचे मसाले निर्यात केले. काळी मिरी, वेलदोडा, हळद, जिरे, मिरची यांचा वापर जगभरातील रोजच्या स्वयंपाकघरात पॅक केलेल्या पदार्थामध्ये आणि आरोग्य उत्पादनामध्ये होतो. प्रमुख बाजारपेठा थोडक्यात माहिती. अमेरिका, खूप मोठी मागणी आहे. त्यांना सातत्यपूर्ण गुणवत्ता आणि स्वच्छ packaging आवडते. जर तुम्ही सुरक्षितता आणि ट्रेसिबिलिटी सिद्ध करू शकलात, तर तुम्हाला पुन्हा पुन्हा ऑर्डर मिळतील. युरोपियन युनियन, इथे चांगला भाव मिळतो, पण नियम खूप कडक आहेत. खरेदीदारांना कागदपत्रे निर्दोष लागतात. संयुक्त अरब अमिराती, इथे किरकोळ विक्री आणि खाद्यसेवा क्षेत्रात खूप वेगाने काम होते. 6 किलोच्या पॅकपासून ते मोठ्या कंटेनरपर्यंत. वेग आणि विश्वासार्हता महत्वाची आहे. मलेशिया, मसाले नूडल्स, सॉस आणि स्नॅक्समध्ये वापरले जातात. चवीची अचूकता इथे जिंकते. तर एक निर्यातदार म्हणून मी वेगळा कसा दिसेन? तीन गोष्टी आहेत. पहिली गोष्ट, गुणवत्ता आणि विश्वास. मी सुरुवातीलाच प्रमाणपत्रे घेतो. प्रणालींसाठी ISO, अन्न सुरक्षिततेसाठी HACCP आणि विश्वासार्हतेसाठी स्पाइसेस बोर्डची मान्यता. मी प्रत्येक बॅचची ट्रेसिबिलिटी ठेवतो, नियमित लॅब टेस्ट करतो आणि स्पष्ट तपशील देतो. आर्द्रता, जाळीचा आकार, रंग आणि तेलाचे प्रमाण. यामुळे मला नमुने पाठवा याऐवजी मला ऑर्डर पाठवा असं होतं. दुसरी गोष्ट, मूल्य वाढवा. अखेरचे मसाले चांगले आहेत, पावडर अजून चांगले आहेत, मूल्यवर्धित मिश्रण सर्वोत्तम आहेत. मी किरकोळ विक्रीसाठी तयार पावडर आणि खास मिश्रण देतो. Barbecue rub, biryani masala, shawarma mix, Ramen seasoning. मिश्रणामुळे नफा वाढतो, किमतीची तुलना कमी होते आणि दीर्घकाळासाठी करार मिळतात. तिसरी गोष्ट, खरेदी सोपी करा. मी SKU प्रमाणित करतो, अख्खे, जाडसर, बारीक पावडर आणि मिश्रणाचे प्रकार. मी सूक्ष्म COA, अलर्जीची माहिती आणि शेल्फ लाईफ आधीच देतो. मी खरेदीदारांना पर्याय देतो, स्टीम स्टेरिलाइज्ड की नॉन स्टेरिलाइज्ड, मोठ्या प्रमाणात की किरकोळ. अशा प्रकारे तुम्ही मसाल्यांना एक स्थिर निर्यात व्यवसायात बदलू शकता.
चला तर आता आजची एक्झिम टिपची वेळ झाली आहे आणि ती आहे, ऑर्डर विंडो आधी निश्चित करा आणि बफर टाइम नक्की ठेवा. ऑर्डर बुक तयार करताना डिलिव्हरी स्लॉट्स, logistics डिलेज आणि मार्केट फ्लक्च्युएशन्स विचारात घ्या. आणि आता बघूया थोडक्यात आढावा आजच्या बातम्यांचा. एक्झिम बँक वाढवणार एक्सपोर्टर्ससाठी क्रेडिट समर्थन. DGFTने 2G ethanol निर्यातीला दिली परवानगी.
स्मार्टफोन एक्सपोर्ट्स 39% वाढला आणि India ऑस्ट्रेलिया ऑर्गॅनिक ट्रेड ॲग्रीमेंटवर स्वाक्षरी. झटपट बातम्यात आपण पाहिलं, रुपयावर दबाव कायम, India US talks positive, rice export regulation आणि एक्सपोर्ट ओरिएंटेड प्रोडक्टमध्ये आज आपण माहिती घेतली मसाल्यांची. आणि आजची टीप होती डिलिव्हरी प्लॅनिंगबद्दल. या होत्या आजच्या ग्लोबल भरारी exim updates. जर महत्त्वाच्या वाटत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि उद्या संध्याकाळी 7:30 वाजता ग्लोबल भरारी न्यूज बघायला विसरू नका. मी आशिष गोलतकर आता तुमची रजा घेतो. धन्यवाद, नमस्कार.